आज दहीहंडी उत्सव. मुंबई, ठाणे, पुणे इथं मोठ्या प्रमाणावर हा उत्सव साजरा केला जातो. या निमित्त शहरातल्या वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. या बातमीसह पुणे विमानतळाला संत तुकाराम महाराजांचं नाव देण्याचा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे. तर सकाळ नाट्य महोत्सवाला आजपासून सुरुवात होतेय. महिला टी ट्वेंटी वर्ल्ड कपचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. यामध्ये भारत पाकिस्तान सामना हा सहा ऑक्टोबरला होतोय. या बातम्यासह मॉलिवूड अर्थात मल्याळम सिनेसृष्टीत मी टू ची मोहीम सुरू झाली आहे. ही महत्त्वाची बातमी आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज सत्तावीस ऑगस्ट, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे आजच्या दहीहंडी उत्सवाची आणि त्यानिमित्त मुंबई, ठाणे आणि पुण्यासारख्या शहरातल्या वाहतूक व्यवस्थेत काय बदल करण्यात आलाय याची. मुंबईत हरे राम हरे कृष्ण मंदिर, जुहू विलेपार्ले पश्चिम, मुंबई इथं गोकुळाष्टमी निमित्तानं भाविकांची मोठी गर्दी असते. त्यामुळे आज या परिसरातील जनार्दन म्हात्रे रोड, मुक्तेश्वर देवालय मार्ग, Juhu church road, Gandhigram road, Alfred Criado मार्ग, संत ज्ञानेश्वर मार्ग, शामराव परुळेकर मार्ग, बलराज साहनी मार्ग, ओबी नायर मार्ग, देवळे रोड या मार्गांवर वाहनं थांबवण्यास बंदी आहे. तर मुक्तेश्वर देवालय मार्गावर चांडोक चौकापासनं आपत्कालीन सेवेतली वाहनं, अतिमहत्वाच्या व्यक्ती व स्थानिक रहिवाशांच्या वाहनांव्यतिरिक्त इतर सर्व प्रकारच्या वाहनांना प्रवेशबंदी असणार आहे. तसंच मुक्तेश्वर देवालय मार्गावर अल्फ्रेडो क्रियाडो मार्गापासून सर्व प्रकारच्या वाहनांना प्रवेशबंदी असणार आहे. शामराव परुळेकर मार्गावरनं संत ज्ञानेश्वर मार्गाकडे जाणारं डावं वळण सर्व प्रकारच्या वाहनास वाहतुकीसाठी बंद असणार आहे. तर देवळे रोड व संत ज्ञानेश्वर रोड जंक्शनवरनं पूर्वेकडनं पश्चिमेकडे जाणारा रस्ता सर्व प्रकारच्या वाहनांना वाहतुकीस बंद असणार आहे. मुक्तेश्वर देवालय मार्ग व देवळे रोड जंक्शनकडून जेव्हीपीडी जंक्शनकडे जाणारा मार्ग एकेरी असणार आहे. म्हणजे जेव्हीपीडी जंक्शनकडनं मुक्तेश्वर देवालय मार्ग व देवळे रोड जंक्शनकडे येणारा मार्ग हा सर्व प्रकारच्या वाहनांना बंद असणार आहे. तर पुण्यात शहराच्या मध्यभागातील रस्ते वाहतुकीसाठी सायंकाळी पाच वाजल्यापासून टप्प्याटप्प्यानं बंद केले जातील. शहर व परिसरातल्या रस्त्यांवरली वाहतूक शक्य तिथे सुरू ठेवण्यात येईल. शनिवारवाडा इथला काकासाहेब गाडगीळ पुतळा ते फडगेट पोलीस चौकी, सोन्या मारुती चौक ते सेवा सदन चौक, रामेश्वर चौक ते शनिपार चौक, बाजीराव रस्ता, दारुवाला पूल ते गणेश रस्ता तसंच लाल महाल रस्ता इथल्या वाहतुकीला मंगळवारी सायंकाळी पाच वाजल्यापासून टप्प्याटप्प्यानं बंद करण्यात येणार आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे देशभरातल्या खुल्या तुरुंगाबाबतची. सध्या देशभर कार्यरत असलेल्या खुल्या तुरुंगाच्या स्टेटसबाबत चार आठवड्यात माहिती देण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टानं विविध राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना दिले आहेत. अर्धखुल्या आणि खुल्या तुरुंगात ठेवण्यात आलेल्या कैद्यांना दिवसा तुरुंगाबाहेर जाऊन रोजीरोटी कमावण्याची मुभा असते. बऱ्याचदा दीर्घकाळ तुरुंगात राहून अनेक कैद्यांवर विपरीत मानसिक परिणाम होतो. सुटका झाल्यानंतर त्यांना बाहेरच्या जगाशी सहज जुळवून घेता येत नाही. अशा स्थितीत त्यांच्यावरील मानसिक दबाव कमी करण्यासाठी खुले तुरुंग ही संकल्पना राबवण्यात आली होती. न्यायमूर्ती बी आर गवई आणि न्यायमूर्ती के व्ही विश्वनाथन यांच्या पीठासमोर या प्रकरणी सुनावणी पार पडली. या खटल्यानंतर सुनावणी दरम्यान के परमेश्वर हे न्यायालयीन मित्र म्हणून काम करतायत. कोर्टानं आदेश दिल्यानंतर देखील अनेक राज्य केंद्रशासित प्रदेशांनी त्यांचं म्हणणं सादर केलेलं नाही. त्यामुळे चिडलेल्या सुप्रीम कोर्टानं म्हटलंय की आमच्या आदेशांना केराची टोपली दाखवणारी राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांवर कठोर कारवाई करण्यात येईल. एवढं करूनही त्यांनी आदेशांचं पालन केलं नाही तर पुढल्या सुनावणीला राज्यांच्या मुख्य सचिवांना उपस्थित राहावं लागेल असंही खंडपीठाकडनं सांगण्यात आलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळाला जगद्गुरू तुकाराम महाराजांचं नाव देण्याचा प्रस्ताव पुढे आलेला आहे त्याबद्दलची. या संदर्भात केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री आणि पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी रविवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांची भेट घेऊन याबाबत सविस्तर चर्चा केली. राज्य सरकारनं तसा प्रस्ताव तयार करून केंद्र सरकारकडे पाठवावा अशी विनंती मोहोळ यांनी यावेळी केली आहे. पुण्याचं हे विमानतळ ज्या लोहगावमध्ये आहे ते लोहगाव तुकोबारायांचं आजोळ होतं. त्यामुळे लोहगावाशी तुकोबारायांचं जिव्हाळ्याचं नातं होतं. शिवाय लोहगावच्या गावकऱ्यांचीही हीच इच्छा असल्याचं आणि महाराष्ट्रातल्या तमाम वारकरी संप्रदायाचीही संवेदना या विषयाशी जोडली असल्यामुळे लोहगावच्या विमानतळाला तुकोबारायांचं नाव देणं हे अधिक समर्पक असणारे असंही खासदार मोहोळ यांनी म्हटलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे रशिया युक्रेन संघर्षाची. गेल्या अडीच वर्षांपासून रशिया युक्रेनचा संघर्ष सुरू असून सोमवारी सकाळी रशियाच्या सारातोव्ह इथं अमेरिकेच्या वर्ल्ड ट्रेड सेंटर सारखा हल्ला झालेला आहे. एक ड्रोन सकाळी अडोतीस मजली इमारत वोल्गा स्कायला धडकलं. यात चार जण जखमी झाले. हल्ल्यामागे युक्रेन असल्याचा आरोप रशियानं केलाय. याला प्रत्युत्तर म्हणून रशियानं युक्रेनचे कीव, खार्किव, ओडेसा, लीवसह बारा शहरांवर शंभरहून अधिक क्षेपणास्त्र डागली आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे सकाळ नाट्य महोत्सवाची. वैविध्यपूर्ण विषयांवरल्या पाच दर्जेदार नाटकांची पर्वणी असणाऱ्या सकाळ नाट्य महोत्सवाला मंगळवारपासनंच अर्थात आजपासनं सुरुवात होतीये.
कोथरूडच्या यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात रात्री पावणे दहा वाजता सादर होणाऱ्या नियम व अटी लागू या नाटकानं महोत्सवाचा पडदा उघडणार आहे. मंगळवार ते शनिवार या कालावधीत ही नाटकं होणार आहेत. नाट्य महोत्सवातल्या नाटकांचे प्रयोग हे दररोज रात्री साडेनऊ वाजता सादर होणार आहेत. यात अनुक्रमे नियम व अटी लागू, जर तरची गोष्ट, पुन्हा सही रे सही, गेला माधव कुणीकडे आणि एका लग्नाची पुढची गोष्ट या नाटकांचा समावेश आहे. तर बुक माय शोवर आपल्याला तिकीटं बुक करता येणार आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे विमेन टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या शेड्यूलची. आगामी महिला ट्वेंटी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस स्पर्धेतल्या भारतीय संघाचं वेळापत्रक आता समोर आलंय. बांगलादेशमधलं अस्थिर वातावरण लक्षात घेता ही स्पर्धा संयुक्त अरब अमिराती इथं हलवण्यात आलेली आहे. तीन ते वीस ऑक्टोबर दरम्यान होणाऱ्या या स्पर्धेचे आयोजक बांगलादेश क्रिकेट बोर्डच असणार आहे. भारताचे सामने कधी आणि कुणासोबत होणार आहेत जाणून घेऊयात प्रणालीकडनं.
बांगलादेशमधील अस्थिर वातावरण लक्षात घेता काही दिवसांपूर्वीच महिला टी ट्वेंटी वर्ल्ड कप युएईला हलवण्यात आला आहे. असं असलं तरी या स्पर्धेचे आयोजक बांगलादेश क्रिकेट बोर्डच असणार आहे. ही स्पर्धा तीन ऑक्टोबरपासून सुरू होईल आणि त्याआधी सराव सामने होणार आहेत. या वर्ल्ड कपमधील सामने दुबई आणि शारजा या दोन शहरात खेळवले जाणार आहेत आणि पहिल्या फेरीसाठी दोन ग्रुप करण्यात आलेत. ए ग्रुपमध्ये सहा वेळचे विजेते ऑस्ट्रेलिया यांच्यासह भारत, न्यूझीलंड, पाकिस्तान आणि श्रीलंका हे संघ आहेत. तर बी ग्रुपमध्ये दक्षिण आफ्रिका, इंग्लंड, वेस्ट इंडिज, बांगलादेश आणि स्कॉटलंड हे संघ असणार आहेत. पहिल्या फेरीत प्रत्येक संघाला चार सामने खेळायचे आहेत आणि त्यानंतर दोन्ही ग्रुपमधून पॉईंट्स टेबलमध्ये पहिल्या दोन क्रमांकावर असलेले संघ सेमीफायनलमध्ये पोहोचतील. सतरा आणि अठरा ऑक्टोबर रोजी सेमीफायनल होणार आहेत. त्यानंतर वीस ऑक्टोबरला दुबईत फायनल होईल. सेमीफायनल आणि फायनलसाठी राखीव दिवस ठेवण्यात आला आहे. या स्पर्धेतील पहिला सामना बांगलादेश आणि स्कॉटलंड संघात होईल. भारताच्या सामन्यांबद्दल सांगायचं झालं तर चार ऑक्टोबर रोजी भारतीय संघ आपल्या मोहिमेला सुरुवात करणार आहे. पहिला सामना न्यूझीलंड विरुद्ध दुबईला होईल. त्यानंतर सहा ऑक्टोबरला भारत आणि पाकिस्तान आमनेसामने असणार आहेत. या सामन्यावरही अनेकांचं लक्ष असणार आहे. भारताचा तिसरा सामना नऊ ऑक्टोबर रोजी श्रीलंकेविरुद्ध होईल. त्यानंतर पहिल्या फेरीतील भारताचा सर्वात शेवटचा सामना ऑस्ट्रेलियाविरुद्ध तेरा ऑक्टोबरला होणार आहे. हा सामना शारजामध्ये होणार आहे. या सामन्याआधीचे जे तिन्ही सामने भारताचे होणार आहेत ते दुबईत होणार आहेत. आता या स्पर्धेसाठी जवळपास एकच महिना राहिला आहे आणि या स्पर्धेत आता भारतीय संघाकडूनही मोठ्या अपेक्षा आहेत. त्यामुळे त्यांची कामगिरी कशी होती ही हे पाहावे लागणार आहे.
पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे तमिळ सिनेसृष्टीत सुरू झालेल्या मी टूच्या वादळाची. तमिळ सिनेसृष्टीला हादरवून सोडणाऱ्या आणि अभिनेत्रींच्या लैंगिक शोषणावर प्रकाश टाकणाऱ्या न्यायमूर्ती हेमा समितीच्या अहवालातला तपशील उघड झाल्यामुळे एकच खळबळ उडालेली आहे. हॉलिवूड आणि बॉलिवूड नंतर आता मॉलिवूड अर्थात मल्याळम सिनेसृष्टीत सुद्धा मी टू चळवळ सुरू झाली आहे. बंगाली अभिनेत्री श्रीलेखा मित्रा आणि मल्याळी अभिनेत्री रेवती संपत यांच्या आरोपांनंतर केरळ चित्र अकादमीचे अध्यक्ष रणजित आणि अम्माचे सरचिटणीस टी सिद्दीक यांना रविवारी राजीनामा द्यावा लागलाय. या अहवालाच्या पार्श्वभूमीवर दिव्या गोपीनाथ, सोनिया मल्हार आणि टेस जोस यांनीही अत्याचार विरोधात आवाज उठवलाय. चित्रपट उद्योगामध्ये सर्वांना काम करण्याजोगं वातावरण तयार व्हावं म्हणून पुढाकार घेणं गरजेचं असल्याचं मत मान्यवरांनी व्यक्त केलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.